नमस्कार, मी किशोर पवार. आज या रविवारी आपल्याशी चर्चा साधणार आहेत साई फिजिकल अकॅडमीचे संचालक श्री रमेश चव्हाण सर. नमस्कार.
नमस्कार सर.
सैन्य करिअर जे आहे विद्यार्थ्यांसाठी आणि बऱ्याच तरुणांसाठी फार महत्त्वाचा विषय असतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण पोलीसमध्ये, आर्मीमध्ये भरती व्हायला पाहिजे, पण मग त्या अनुषंगाने त्यांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन गाईड मिळत नाही. तर एकूणच तुमचा हा आपला हा जो अकॅडमी आहे, किती वर्षाचा प्रवास आहे आपला?
सर, माझं गेल्या नऊ ते दहा वर्षाचा प्रवास आहे माझा.
बरं, सरांचा मी परिचय करून देतो. नमस्कार sir, Shri Ramesh Chavan sir Sai physical अकॅडमीचे संचालक आहेत आणि गेले अनेक वर्षांपासून परळी तालुक्यामध्येच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये यांचं खूप उत्कृष्ट असं कार्य या ठिकाणी आहे. तर सर आपल्याला तसं मा सांगतीलच कशा पद्धतीने ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना गाईड करत असतात. तर सर, तुमचं या फिजिकल अकॅडमी जी आहे तुमची साई, या बाबतीत जरा आता माहिती द्या ना.
ओके. सर, मी ह्या अकॅडमीची मुहूर्तमेढ बघा दोन हजार पंधराला केलेली आहे.
बरं बरं.
सुरुवातीला कारण आपल्या भागामध्ये एवढं अकॅडमीशी अवेअरनेस नव्हतं, माहिती नव्हती मुलांना, तर मला प्रतिसाद कमी भेटला.
बरं.
असं करत करत एक तरुणांसाठी फार सुवर्ण संधी आहे बघा या क्षेत्रामध्ये.
हो.
आधी हिची मी आवड लावली मुलांना सगळ्या, कारण जास्तीत जास्त मुलं ग्राउंडवर यायची, पण अभ्यासाची आवड नव्हती त्या मुलांना वगैरे.
बरं. हं. हं, हं.
म्हणून त्याला अभ्यासाची आवड कशी लागेल किंवा कंटिन्यू तो क्षेत्रात कशी फिरत राहील, हे माझं मूळ हेतू राहिलं तसं.
बरोबर. बरं.
कारण दोन तीन वर्ष माझे प्रयोगातच गेले सुरुवातीचे.
हो ना.
प्रयोगानंतरच आमचे रिझल्ट आले रिझल्ट आले.
रिझल्ट आले. बरं, आतापर्यंत किती विद्यार्थी आपले आर्मीमध्ये किंवा पोलीसमध्ये?
जवळपास जर मी आत्तापर्यंत रेकॉर्ड काढला, म्हणजे सर्व स्तरामध्ये जर म्हणलं तर एम एस एफपासून स्टाफ सिलेक्शन, आर्मी, पोलीस आणि पी एस आय जवळपास म्हणजे दीडशे ते दोनशे विद्यार्थी सध्या सेवेमध्ये आहेत.
हं. अरे वा, खूपच छान. म्हणजे दीडशे विद्यार्थी म्हणजे आकडा कमी नाही तालुक्यामध्ये.
हां, आपल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये.
आणि दीडशे विद्यार्थ्यांचं करिअर तयार करणं, त्यांना चांगल्या पद्धतीचं गाईड करणं, त्यांना चांगल्या पदांवरती पोहोचविणं तर ही खरंच ही सेवाच आहे आणि राष्ट्रसेवा असं आपण म्हणूया. आणि कशा पद्धतीचं तुम्ही विद्यार्थ्यांना गाईड करता, म्हणजे काय कसं आहे तुमचं?
सर, एक आमच्या अकॅडमीचं शेड्यूल आहे.
बरं.
एक मी विद्यार्थ्यांना पहिल्यांदा असं म्हणायचं की तुम्ही फक्त माझ्याकडे तीन वर्ष राहा, फक्त तीन वर्ष तुम्ही तुमचं Age भरत असाल भरतीचं, तीन वर्षामध्ये तुम्ही माझ्याकडून नोकरी घेऊन जाता.
बरं. हां. बरं.
एवढं कॉन्फिडन्सली बोलायचं म्हणजे कसं, कारण ह्या स्पर्धा परीक्षा जे टिकून राहील ना त्याचंच रिझल्ट आहे.
तो त्याचा रिझल्ट.
हां, जर टिकला मग तो हुशार असेल किंवा थोडा नॉर्मल विद्यार्थी असेल तरी घडून जाते.
बरं.
स्पर्धा परीक्षा तुम्ही हेच बघत असते.
हां.
हां, त्यामुळे विद्यार्थ्यांनी फक्त या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकून राहायला पाहिजे, धरसोड नाही, आणि थोडी एक प्रामाणिक मेहनत पाहिजे.
बरोबर.
हां
वर्कआउट किती म्हणजे कशा प्रकारचं असतं?
हां आमचं आता शेड्यूल सांगायचं राहिलं तर मॉर्निंगला आमचं साडेपाचला वर्कआउट सुरू होते, जे की त्याच्यामध्ये आम्ही कुठलेच म्हणजे असे जे आर्मी रिटायर आर्मी आहेत
बरं. बरं.
तिथले काही वर्कआउट घेत नाही, कारण तो ट्रेनिंगचा पुढचा भाग आहे.
हां, बरं.
विद्यार्थ्यांना गरज काय आहे, रनिंग त्याची कशी वाढेल, त्याचे पुलअप्स कसे वाढतील, गोळा कसं वाढेल, त्यासाठी जे काही ॲथलेटिक्स इव्हेंट आहेत, ॲथलेटिक्स जे प्रॉपर स्पोर्ट्ससाठी लागतात ते आम्ही इव्हेंट घेतो.
हं. हं. बरं.
आणि कमी काळामध्ये आमचे विद्यार्थी ॲक्टिव्ह होतात त्या भरतीसाठी.
बरं.
काही काही मुलं गावाकडे प्रॅक्टिस करतात, त्यांना माहिती नसते, काही नसते, आणि सध्याच्या मोबाईलच्या ह्याच्यामुळे मुलं काही व्यायाम करण्याकडे कल कमी हां हां कसरतीकडे कमी चालले.
हं, हं. हां, बरोबर. व्यायाम त्यांचं नाही आहे समजा. हं, हं.
जुन्या काळामध्ये आपल्या काळामध्ये काही साधन नव्हतं करमणुकीचं, त्यामुळे आपण उठलं सुटलं एक व्यायाम, आता अभ्यास नाही तर दुसरं काही काम शेतीचे.
हो. बरोबर. काही
पण आता सध्या विद्यार्थ्यांमध्ये हे राहिलं नाही.
हं, हं.
जे मुलं आता व्यायाम कोण करणार, फक्त आर्मी करणारे किंवा पोलीस करणारे हेच पोरं व्यायाम करत आहेत, आणि ज्याला आवड आहे तेच.
बरोबर.
मग इतर मुलं जे आहेत ते काही आपण थोडं भरती द्यायला आपण कशाला व्यायाम करायचं, हां, असं विद्यार्थ्यांमध्ये निवडून आहे.
हं. कशाला व्यायाम करायचा? बरोबर. हं, हं.
आणि नंतर आमचं अकरा वाजता पिरियड सुरू होतात आमचे थेरीची.
हं. बरं.
अकरा ते एक आम्ही डेलीचं तीन तास पिरियड घेतो, चाळीस चाळीस मिनिटाचे.
बरं. हं.
त्याच्यानंतर आम्ही दुपारून जे काही आमचा टाईम झालेला आहे, लंच टाईम, लंच टाईमच्या नंतर आम्ही दोन तीन तास मुलांना सेल्फ अभ्यास, त्यांच्या रनिंग रनिंगची पण सुविधा केलेली आहे, त्याच्यामध्ये अभ्यास करतात.
हं. बरं. हां. बरं, बरं. हं,
आणि संध्याकाळी पुन्हा साडेपाचला पाचला पुन्हा येतात आणि नॉर्मल वर्कआउट संध्याकाळी चालतो.
हं. ग्राउंड. बरं.
तर आमचं कसं इथं, कारण काही मुलं जे ग्रामीण भागातून येतात, अपडाऊन करतात, त्या मुलांसाठी आम्ही इव्हनिंगचं इव्हेंट ठेवलेलं आहे.
हं. हां. बरं. बरं. हं.
कारण मॉर्निंगला डेली सकाळी येऊ शकत नाही, नऊ दहा वीस किलोमीटर पोरं येतात, तर त्या मुलांसाठी आम्ही संध्याकाळी सेम जे मॉर्निंगचे बॅच आहे संध्याकाळी ते सेम चालवतो आम्ही.
हां. हं, बरं. बरं, बरं. अच्छा. जे समजा जे अकॅ अकॅडमीला जॉईन आहेत असे विद्यार्थी आहेत ज्यांना समजा खूप दूर आहेत, मग अशा विद्यार्थ्यांनी कशा प्रकारचं वर्कआउट केलं पाहिजे?
आता आत्तापर्यंत मी रेसिडेन्शियलची सुविधा केली नव्हती, पण गेल्या दोन वर्ष झालं मी रेसिडेन्सी पण सुविधा केली.
हां. बरं.
त्याच्यामध्ये मी मुलं होईल तेवढं निवडूनच घेतो आहे.
हं, हो ना.
मी चांगला होत करू करण्याची जिद असलेला, कारण का माझ्याकडे थोडंसं मनुष्यबळ कमी आहे मॅनेजमेंटसाठी आणि जे पोरं येतील ते लागावंच.
हां, हां. बरं. हं, हं. लहान.
हां, माझ्याकडे पहिली जी बॅच होती रेसिडेन्शियलची, सध्या बॅच चालू पण नाही ती, त्याच्यामध्ये माझ्याकडे नऊ मुलं आता रेसिडेन्शियलला, नऊ मुलं, त्याच्यापैकी आता माझे सहा मुलं त्याच्यात लेखी पात्र आहेत आर्मीच्या, कारण कवळे पोरं आहेत ते पण
बरं. हं. बरं. हं, हं, हं. बरं. हो ना. आणि हं.
लेखी पात्र आहेत, कारण अग्निवीरमध्ये आता लेखी केली, नंतर फिजिकल झाले.
हं, हं. बरं. ते <clears throat> ते अग्निवीरची जी संकल्पना आहे, जी भारत सरकार स्कीम आहे, एक अ, त्याच्या बाबतीत माहिती द्या ना थोडं काय आहे?
स्कीम आहे. आता सर हे सरकारनं अचानक आर्मी स्कीम काढलेली.
हं.
आता शेवटी संरक्षण जो आपली पॉलिसी आहे देशाची, त्याच्यात आपलं काही हे नाही, पण काही चांगल्या विचारांनाच करत असतात, पण ते काही विद्यार्थ्याला खटकलं नाही, म्हणजे आवडलं नाही, त्यामुळे ते अग्निवीरला भरपूरच सुरुवातीला विरोध झाला.
हं. हं. बरं. हं, हं. हां.
ज्यावेळेस अग्निवीर स्कीम काढली होती त्यावेळेस अख्ख्या देशभर युवकांनी जाळपोळ केलं, भरपूर दिल्लीपर्यंत आंदोलन केलं, पण याचं निष्फळ की सरकारनं काही अग्निवीर योजना मागे घेतली नाही.
बरं. हां, विरोध केला त्याचा. बरं. नाही. हं.
कारण का कारण अग्निवीर योजना काढल्या काढल्या विद्यार्थ्यांमध्ये असा संभ्रम झाला की चार वर्षानंतर करायचं काय, चार वर्षानंतर गावाकडे आल्यानंतर तो विद्यार्थी करणार काय, कारण चार वर्षात त्याचा अभ्यास सुटलेला असेल, हे असेल.
करायचं काय? हां. हं. बरोबर. हं.
सरकारनं भरपूर काय अशी आमिष नाही म्हणता येत, भरपूर अशा काही स्कीम लावल्या की तुम्हाला आम्ही स्टाफ सिलेक्शनमध्ये दहा टक्के देऊ, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये दहा टक्के तुम्हाला आरक्षण देऊ, पण तुमची फक्त पेन्शन भेटणार नाही.
हं. हां. हां. बरं. हां, हां.
हां, ह्याच्यामागे एक जी काही संकल्पना आहे इस्रायल देशाची किंवा काही दुसऱ्या देशाची, तिथं जि जिथं मनुष्यबळ कमी आहे, जिथं की बाबा तुमचं देशाचं संरक्षण पण होईल आणि तुमचं संरक्षण दलाशी तुमचं जर काही हां, कारण तिथं त्या देशांची गरज आहे ती, कारण का मनुष्यबळ कमी आहे.
हां, हां. बरोबर. काही दिवसांनी झाले. हां. स्वतःहीच तयार होतील ते. हं, हं, हं. हं. बरं.
हां, तर ती योजना सरकारने इकडं इकडं आणायचा असं मला काही असं वाटतं.
तिथे हं.
म्हणजे मग काय उद्देश होतं सरकारलाच माहीत, पण ह्याला आम्ही तरी असं चांगल्या दृष्टिकोनातून पाहत नाही, कारण का आता जे आता आम्ही घेतोय भरती त्याच्यामध्ये मुलांचं थोडं दृष्टिकोन बदलले की योजना चांगली नाही.
हं, हं, हं. हं. चांगली नाही. हो ना.
हां, आणि जे सरकारनं म्हणलं होतं की वन रँक वन पेन्शन वगैरे, मग असं त्याच्यात हे व्हायले, म्हणजे तुम्ही अधिकारी लेवलला परमनंट करताय, यू पी सी जे होतात कर्नल मेजर वगैरे त्यांना परमनंट करताय, आणि जे काबाड कष्ट करून पोरं करतात त्यांना तुम्ही चार वर्षात रिटायरमेंट करताय.
म्हणजे त्याला तो हं. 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 हां. बरं. हां.
आधी त्या विद्यार्थ्यावर उपासमारीची म्हणा आर्थिकदृष्ट्या बोज आहे, त्याच्यामध्ये आणखीन तुम्ही बेकारी वाढवत आहेत.
हं. बरोबर. हं, हं, हं.
आता रिटायर झाले आर्मीतून चार वर्षांत आर्मी, त्यांना तुम्ही कुठपर्यंत नोकऱ्या देणार आहेत?
हो. हं.
आणि त्याला जे म्हणतात ते पेन्शन भेटणार आहे, काहीतरी रिटायरमेंटचं तुम्हाला तो हे भेटणार आहे, फंड भेटणार आहे अकरा लाखाचा बारा लाखाचा, त्याच्यात भविष्य बघता पुढच्या चार वर्षात आणखीन त्याच्यात स्पर्धा झालेली असेल, कुठल्या कुठल्या व्यवसायात विद्यार्थी उतरणार आहे.
फंड भेटणार आहे काही. हां. हं. बरोबर. हो ना. परत त्याला स्पर्धा द्यायला उतरावं लागणार, पुन्हा तयारी करावी लागणार.
तर सरकारने ह्याचा थोडंसं बदल करायला पाहिजे.
बरं.
आता काहीतरी चळवळ केली सरकारनं, बदल करण्याचा प्रयत्न केला, होईल ही आशा आशा बाळगतो.
हं. प्रयत्न केलेले आहे.
आणि जे आपले पूर्वीचे आर्मीचे दिवस होते ते दिवस यायला पाहिजेत.
बरं. हां.
बरं.
कारण माझं एकच मत आहे, जे संरक्षण दल आहे ते देशाची खास शान आहे, प्रत्येक देशाची शानच आहे संरक्षण दल, बरोबर आहे का?
हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
तर ह्याच्यात जास्त काही ढवळाढवळ न करता ह्याच्यात काही नाविन्यपूर्ण काय करता येईल, तंत्रज्ञान किती वापरता येईल, याच्यावर जास्त सरकारने भर द्यायला पाहिजे माझं मत आहे.
हो ना. हं. हं. भर द्यायला पाहिजे.
हां हां मनुष्यबळ आहे त्या मनुष्यबळाला तुम्ही जास्तीत जास्त तंत्रज्ञान वापरण्याचा प्रयत्न करा की जीवितहानी होणार नाही.
मनुष्यबळ कमी करण्यापेक्षा त्याला जो प्रयत्न करा. हं.
जर जीवितहानी जर नाही झाली तर तुमची ऑटोमॅटिकच आर्मीकडे जाणाऱ्या विद्यार्थ्याचं थोडंसं लोंढा कमी होईल.
हं. हं.
तिथं तुमची जे काही पेन्शनमध्ये जे जास्त म्हणते पेन्शन तुमची जास्त चालली, सरकारचा खर्च जास्त व्हायला, ते काहीतरी मागं काय लावला होता, पण नाही, संरक्षण दलावर खर्च व्हायलाच पाहिजे.
हां, हां. खर्च व्हायला. हां, हां. हं. हं.
कारण का तर आजूबाजूला आपले सात देश आहेत भूभागाला जोडलेले, त्या देशाचा आपल्यासोबत नेहमीच ही आहे, कुरापत आहे, आजूबाजूला युद्ध व्हायला.
हो. हं, बरं. हं. खुरापती आहेत आणि नेहमी त्रास आहे आपला त्यांचा.
हां, त्यामुळं कारण चार वर्षाचं अग्निवीर जो काही संरक्षण दलात गेल्यानंतर आम्ही भरपूर आता फीडबॅक बी घ्यायलो ना, ते मुलं पाहिजे तेवढ्या ह्याच्यातून ड्युट्या पण करत नाहीत.
हं. हो ना, हो ना. बरं.
कारण विद्यार्थ्याचे मी मनोगत ऐकलेले आहेत, तो विद्यार्थी चार वर्ष हिशोबानच करणार, अंग चोरूनच संरक्षण करणार, त्यामुळं हां वाचवण्याचं समर्पणानं करणार, हे माझं त्याच्यावर माझा विचार आहे.
हं, हं. बरोबर आहे. ते कारण स्वतःला वाचवूनच करणार ते. पूर्ण समर्पणाने करणार ते. करणार नाही. हं. नाही, बरोबर आहे. तुमचा विचार हे अ, कारण तुम्ही जे विचार अ, जे मांडले ते सगळे तुमचे विद्यार्थ्यांनी काही आ वैयक्तिक म्हणजे ते अनुभव तुम्ही ते या ठिकाणी शेअर केला.
हां हां आणखी माझ्या वैयक्तिक पण विचार त्याच्यात आहेत. हां
खूप छान पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे.
हां
तर <clears throat> अ, आर्मीच्या भरतीसाठी काय-काय म्हणजे गरजेचं असते काय?
सर, आर्मी भरती एक खास तर आपल्या देशातील बेकारी कमी करण्यासाठी एवढं सगळं चांगलं साधन आहे, चांगला मार्ग आहे की तर प्रत्येक मुलं काही मोठ्या नोकरीसाठी म्हणजे झटणार नाहीत.
बरं. हं, हं. बरं.
आणि उद्योगधंदे बघावं तर भारतामध्ये उद्योगधंद्याचं बास काय चालले आपण बघतोय, कुठपर्यंत स्पर्धा करण्यात.
हो ना. होय. हं.
ते एक नागरिकमध्ये जाणारे किंवा आर्मीत जाणारे पोरे काबाड कष्ट करणारे आणि सर्वसाधारण कुटुंबातले, त्यामुळे ह्या क्षेत्रावर थोडंसं हां येतात जास्तीत जास्त काबाड कष्ट करण्याची मुलं.
बरोबर. शेत शेतकऱ्यांची मुलं, मजुरी करणाऱ्याची मुलं. हो ना. हं.
तर माझ्या मते आर्मीसाठी काही असं काही लई मोठं एज्युकेशनची गरज नाही.
हं.
आठवी पास, फक्त आठवी पास, आठवी पासच्या तुमच्या मार्किंगवर तुम्हाला नोकरी लागते.
हं.
नंतर तुम्हाला दहावी पास झाल्यानंतर दहावी पण देता येते.
बरं.
आणखीन ज्याला पुढं टेक्निकली द्यायची आहे ते बारावी पास जे सायन्स आहे किंवा आर्ट आहे त्या विद्यार्थ्याला टेक्निकल आर्मीमध्ये लागत जॉब लागते.
हं, हं. बरं.
त्याच्या पुढं जर म्हणायचं म्हणल्यास बारावी पासवर तुम्हाला नर्सिंगमध्ये जाता येतो, ए एन एम म्हणतात त्याला, हां, नर्सिंग असिस्टंट लगेच चांगला जॉब आहे.
आर्मीत लगेच. बरं.
जे मुलं आज इकडं बी फार्मसी किंवा एम बी बी एस करतात आणि जे मुलं हुक हुकतात काही काळापुरता, त्या मुलांसाठी आर्मीमध्ये एवढी सुवर्ण संधी आहे.
हं. हां. हां. बरं.
आणि त्यांच्यासाठी रनिंग बी काही एवढी हार्ड नाही सर, त्यांच्यासाठी रनिंग पण जेमतेम ठेवलेली आहे.
हं. बरं.
हां, बारावी सायन्स झालेल्या विद्यार्थ्यांसाठी नर्सिंग असिस्टंट म्हणून एक चांगला जॉब आहे, जी कमी काळामध्ये तुम्ही कमाई बी करता आणि देशासाठी सेवा पण करता, नर्सिंग असिस्टंट.
म्हणजे बारावीच्या पुढचे विद्यार्थी. हं. बरं. बरं. हो, हो.
हां, आणि नंतर तुमची आपली स्टाफ सिलेक्शन आहे, जे की दरवर्षी सरकार पन्नास साठ हजार जागा काढत असतात, ते पण संधी.
हं. दरवर्षी. बरं, स्टाफ सिलेक्शनचे जे विद्यार्थी असतात ते कोणत्या फील्डमध्ये काम करतात कसं?
आता स्टाफ सिलेक्शन जे आहे निम निमलष्करी दल आहे आपला, सेंट्रल गव्हर्नमेंटचा निमलष्करी दल.
बरं. एस आर पी वगैरे काही नाही?
हां, जे अंतर्गत बी काम करते आणि संरक्षण दलाच्या बॉर्डरला बी काम करते.
हं. बरं बरं.
हां, आर्मी आपली फ्रंटला काम करते, बॉर्डरला वगैरे, तिथे जास्तीत जास्त रिस्क आहे.
हां. हां.
तिथं आपल्या आर्मी काम करते, जे आपण अग्निवीर त्याला आता द्यायला दर्जा, त्याच्या फीडबॅकला पाठीमागे आपली निमलष्करी दल असतो.
बरं. हां हां.
त्याच्यामध्ये सात आठ अलग अलग दल आहे त्याच्यामध्ये, जे की त्याच्यामध्ये पुन्हा सी I S F चांगला दल आहे, बी एस एफ आहे, सी आर पी एफ आहे, I T B P आहे, आसाम रायफल आहे, एन I आहे.
बरं बरं. हं. हं. बरं बरं.
सगळ्यात जास्त जे गुप्तचर संस्था आहे भारताची एन I A, त्याच्यामध्ये पण स्टाफ सिलेक्शनमध्ये जातात.
हं. बरं. हं. हां. बरं बरं.
हां, त्याची मेरिट हाय लागते, पण तुम्हाला दहावीवरच जाता येते ह्या गोष्टी, दहावीवरच करता येतात.
हं. अरे वाह!
असं काही नाही तुम्हाला लई शिक्षणाची गरज आहे,
हां हां. म्हणजे अ, ब- त्याला पंधरावीच केली पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे, काहीच नाही, दहावीपासून.
असं काही नाही सर. तर बा तुमचं बेसिक जर क्लिअर असेल सर, तुम्ही एका पहिल्याच अटेम्पमध्ये तुम्ही पास होऊ शकतात.
हं. बरं.
असे भरपूर माझ्याकडे विद्यार्थी आहेत की एकोणीसशे वर्षी, वीस वर्षी पहिल्याच अटेम्पमध्ये लागलेले आहेत स्टाफ सिलेक्शनमध्ये.
हं. बरं. Staff selection.
आणि पूर्ण वेळ जॉब आहे. तुम्हाला जसं अग्निवीरचे चार वर्ष तसं नाही, स्टाफ सिलेक्शनमध्ये तुमचं पूर्ण वेळ जॉब आहे.
हं. जॉब.
वयाचे तुम्ही अठ्ठावन्न वर्षापर्यंत ड्युटी करू शकता.
बरं बरं.
वीस वर्षानंतर तुम्ही रिटायरमेंट पण सेल्फ घेऊ शकता
हं.
या गोष्टी.
अ, खरंच अ, उत्तम विद्यार्थ्यांसाठी उत्तम पर्याय आहे. आणि बघा, त्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. म्हणजे एकतर देशसेवा पण होते आणि दुसरं म्हणजे अ, आपलं उदरनिर्वाह सुद्धा.
हो सर, देशसेवा म्हणा तर विद्यार्थी आज रांग लावून बसलेले आहेत देशसेवेसाठी.
हं, हं,
सरकारकडे अशा योजना नाहीत त्यांना कुठं आपण रोजगार द्यावा.
हं, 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 हं,
हां, कारण एक रोजगाराचं जर चांगलं साधन जर ह्याला जर दिला, असं नाही की तुम्ही आर्मीमध्ये किती विद्यार्थी आले मग तुम्ही काय आयऱ्या गैऱ्याला घ्यायला, चांगल्याच विद्यार्थ्याला घ्यायला, तर तुम्ही नोकरीसाठी बी म्हणता येईल आणि देशसेवा बी म्हणता येईल की रोजगार पण भेटेल आणि देशसेवा पण होईल विद्यार्थ्याची.
हं, हं. बरोबर. हो ना. हं. विद्यार्थ्याची.
हां, तुम्ही ते जो क्रायटेरिया आहे आणखीन याच्यात वाढवला पाहिजे माझं मत आहे.
हं. बरं.
अग्निवीर किंवा आर्मीमध्ये आणखीन जास्तीत जास्त कोटा वाढला पाहिजे.
हं, हं, हं. ही अग्निवीर जी योजना आहे ही फक्त आर्मीसाठीच आहे की नेव्ही आणि इकडे?
तिन्ही दलामध्ये आहे.
तिन्ही दलासाठी?
तिन्ही दलामध्ये जे काही जे जीडीचं दल आहे, जीडी ज्याला आपण जनरल ड्युटी म्हणतो, त्या त्या दलापर्यंत ह्याला सीमित आहे.
हां, जनरल ड्युटी. बरोबर आहे. हां. बरं.
हां, त्याच्यावरचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्यासाठी तर परमनंट जॉबच आहे.
बरं.
अग्निवायू असेल, नेव्ही असेल किंवा आपलं आर्मी जी डी असेल, तिन्हीमध्ये
हं, हं. जी. तिन्हीसाठी अग्निवीरची ती आणि सेम पॉलिसी.
सेम पॉलिसी, पगार वगैरे सेम आहे, सगळे सेम आहे.
पगार? बरं.
याच्या विद्यार्थी समाधानी नाहीत माझ्या मते.
बरं बरं. आणि <clears throat> हे जे एन डी एची जी असते, एन डी एची कशी तयारी काय असते बरं कसं?
हां, एन डी ए सर, आता तुम्ही दहावी बारावी झाल्यानंतर तुम्ही एन डी एची तयारी करू शकता.
हं, हं. बरं.
जे एक्सलंट स्कॉलर मुलं आहेत, हुशार मुलं आहेत, हां, एक आणि पहिल्यापासून घरामध्ये संरक्षणाचं वातावरण आहे की स्वतःमध्ये अशी काही खुमखुमी आहे की बाबा आपल्याला काहीतरी करून दाखवायची, त्या मुलासाठी चॅलेंजिंग एक्झाम आहे, जे की यू पी एस सीच इंडक्ट कंडक्ट करते ह्याला यू पी एस सी.
बरं. हं, हं. बरं. बरं. हो ना.
अं, ते NDA झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट सेना दलामध्ये क्लास वनची पोस्ट मिळते.
आर्मी क्लास वनची, बरं.
हां, कर्नल मेजरची फार मोठी पोस्ट मिळते.
हां, बरं.
आणि एवढ्या सुविधा, सुखसुविधा आहेत त्यांना.
हं.
असं नाही की NDA पास झाल्यानंतर त्यांच्या मागं काम आहे, कारण भरपूर काम आहे त्यांच्या मागं पण, कारण सगळे देशाची कमान ही NDA झालेले लोकच हातात असतात.
हं. बरं. सांभाळत असतात, हाताळत असतात, बरोबर.
हां,
पण त्याचे एन डी एतून डायरेक्ट आपल्याला ऑफिसर होता येईल.
ऑफिसर होत आहेत.
जे
आणि आपल्या भागातून तुरळक सर विद्यार्थी आहेत की एन डी एकडे जातात, कारण आपल्या भागात एवढं संरक्षण दलाशी आणि हे नाहीत, कोचिंग सेंटर नाहीत, पुन्हा एवढी माहिती पण नाही.
बरं.
हां, माझ्या मते शाळा कॉलेजपासून याची माहिती द्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्याला ह्या क्षेत्राकडे कसं जाता येईल, करता येईल.
बरं, हो ना. द्यायला पाहिजे, बरोबर. हो. हं.
कारण का ह्याच्यामध्ये एन डी एमध्ये जास्तीत जास्त दक्षिणेकडचे तरी लोक, हां, आपल्या भारतातले दक्षिण भागातले, जे की केरळ, तमिळनाडू, जिथे जास्तीत जास्त इंग्लिश लँग्वेज बोलली जाते.
असतात, बरोबर. हो. हं. जास्त बोलले जाते.
नाहीतर मग जे आर्मीमध्ये लोक जुने ऑफिसर आहेत त्यांच्याच घरामध्ये वातावरण होते, ते त्यांची मुलं पण एन डी एकडे जास्तीत जास्त जातात.
हां. जास्त कल असतो त्यांचा.
हां, कल असतो.
बरं, बरं. तर अ, जसं हे पोलीसचं तुम्ही सांगितलं, आपलं आर्मीचं सांगितलं, पोलीस बाबतीमध्ये पण आपण कसं असतं?
सर, आता पोलीस बाबतीला सध्या पोलिसाला चांगलं वातावरण आलेलं आहे.
बरं.
हां, कारण सध्याला दोन वर्षामध्ये जवळपास दोन वर्षाचा काल पूर्ण उलटत नाही तर एक तीस पस्तीस हजाराची भरती होऊन गेलेली आहे.
बरं.
हां, एवढी भरती होऊन बी तरी सतरा अठरा लाख पुरं फॉर्म भरायले, सतरा अठरा लाख.
फॉर्म भरायला सध्या. हां.
याच्यावरून बेकारी दिसते तुम्हाला की चांगले सुगीचे दिवस आहेत सध्याला विद्यार्थ्यांसाठी.
हं. हं. हं.
आणि माझ्यामध्ये दरवर्षी जे आर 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 पाटलांना एक योजना काढली होती त्यांच्या काळामध्ये, कारण महा राज्याचे आपले चांगले गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या काळापासूनच म्हणजे भ्रष्टाचाराला चांगला आळा बसलेला आहे.
हं. हां. हां.
आणि त्या आता बी काही गोष्टी घडत असतात, पण सरकार कुठपर्यंत म्हणजे करणार, थोडंसं आणखीन ह्याच्यात थोडीशी माहिती ठेवायला पाहिजे सरकारनं.
हं, हं. हं. हो, कुठं? हं. बरं.
कुठे म्हणजे होईल तेवढं क्वालिटीला विद्यार्थी, गरिबाचे विद्यार्थी लागले पाहिजे, बॉम्ब मारायला लागले नाही पाहिजे, थोडंसं अंकुश ठेवायला पाहिजे.
लागले पाहिजेत. बरोबर. बरोबर.
आणि चांगल्या प्रकारे होत आहे भरती सध्या फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे सरकारच्या काळामध्ये.
चांगल्या पद्धतीने भरती.
लोकांनी सरकारला विरोध जर केला तर विद्यार्थ्याचा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन अलग आहे राजकीय लोकांचा, आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लोकांचा अलग दृष्टिकोन आहे.
हो. हं. हो.
त्यामुळं विद्यार्थ्यांनी फक्त आपण जॉब कसं मिळेल, जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तोच विचार केला पाहिजे.
बरोबर. हं. हं.
सध्या शिंदे सरकारच्या आणि
हं. हो.
फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये भरपूर जागा निघाल्या.
बरं. तर अ, पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीचे सांगा ना, माहिती कशी असते काय?
हा सर, बारावी पास झाल्यानंतर तुम्हाला वयाचे अठरा पूर्ण पूर्ण करावं लागते.
हं. बरं.
त्याच्यानंतर तुम्हाला स्वतः जरी तयारी केली तरी तुम्ही तयारी करू शकता.
हं. हं.
आणि
हं.
बारावी पास झाल्यास तुम्ही जे आपले जवळपासचे शालेय विषय आहेत, मराठी आपले विषय आहे, गणित, बुद्धिमत्ता आहे, तोच इतिहास आहे आपला, तोच जी केचा भाग आहे.
हं. बरं. हो. हो.
याच्यावर थोडीशी चांगली कमांड जर राहिली तर कमी काळामध्ये पोलीसमध्ये लागता येते.
हं. बरं.
हां, थोडं पण जो शालेय शिक्षण आहे आणि स्पर्धा परीक्षा याच्यामध्ये थोडंसं डिफरंट आहे.
हं. हो ना.
हां
आर्मीची आणि प- पोलीसची जी भरती असते याच्यामध्ये फरक हं.
हां थोडंसं याच्यामध्ये अभ्यासाचं थोडंसं हे आहे.
कमी आहे थोडंसं.
हां, पोलीस भरतीमध्ये स्पर्धा जास्त आहे.
बरं.
हां, जेवढं करता तेवढं कमीच आहे.
पोलीस
कारण एक तुम्ही गणित, मराठी, बुद्धिमत्ता हे तीन विषय तुम्ही दहाच्यात राहून अभ्यास करू शकता.
हं. हं.
पर सरकारनं आता जी केमध्ये आता मी काही स्पर्धा परीक्षा जे एम पी सी करतात त्या पोरांचं मी कधी कधी विचारतो की जी केचा भागच कंट्रोलच्या बाहेर आहे.
हं. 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 बरं.
हां, त्यामुळे वाचन थोडंसं चांगलं लागायला विद्यार्थ्यांची कस चांगली कसरत करून लागावं लागतं.
हो ना, बरोबर आहे. त्याशिवाय लागू शकत नाही तो.
हां, कारण इंडियन पॉलिटी आहे, इंडियन हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, वर्ल्ड जॉग्राफीवर प्रश्न विचारले जातात काही काही आणि चालू घडामोडीवर विचारले जातात.
हं. बरं. मग त्या सिला सिलेबसला काही मर्यादा आहे का का कुठं नाही आहे.
जी केला मर्यादाच नाही, मर्यादाच नाही.
हां, तुमचं म्हणणं आहे की मर्यादा असली पाहिजे त्याला.
त्यामुळं
की नसावी?
हां, मर्यादा असली पाहिजे, पण आता स्पर्धा तेवढी वाढली त्यामुळे सरकारनं त्याचा पेस वाढवला आहे.
हां, बरोबर.
विद्यार्थी तसे तयार पण व्हायले तसं, त्याला सांभाळता आहेत विद्यार्थी पण.
हो ना, हो ना. त्या पद्धत हं, तयारी करतात त्या पद्धतीने.
त्यामुळे नवीन विद्यार्थ्याला थोडंसं जम बसत नाही पहिले एखाद्या भरतीत.
हं, हं.
एखादा स्कॉलर विद्यार्थी हुशार आहे तोच एखादा एखाद्या ह्याच्यामध्ये लागून जातो, पण दोन तीन दोन तीन भरत्या मुलांना देवरच परिपक्व होऊनच विद्यार्थी जातो.
हं. बरं. बरं, काही निराश होतात विद्यार्थी, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही बरेच?
सर, एक मी तर असं सरळ सरळ म्हणणार अगदी की निराशा पुढं जाऊन करण्यापेक्षा तुम्ही ज्यावेळेस पोलीस भरती किंवा कुठली स्पर्धा परीक्षा निवडता, तुमच्या आधी हे बघा, तुमची लेवल काय बघा, तुमची उंची किती आहे, तुम्ही झेपू शकता का पुढं जाऊन.
हं. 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 हां. बरं.
पहिल्या एका भरतीत चांगलं समजू शकतो, पण लईच जर पॅशन असेल तुम्हाला पोलीस भरती तर तुम्ही किती जरी लूज असाल, तुम्ही किती जरी हे असेल, तुमची लेवल कमी असेल, तुम्ही घासून करू शकता.
हं. हां. हो ना.
पण ज्या विद्यार्थ्याला खरंच कष्ट करण्याची वृत्ती नाही हां हां आणि ज्याला वाटते आपल्याला काही शक्य नाही, त्याने वेळीच आपला मार्ग निवडून दुसरा पण मार्ग बघायला पाहिजे.
हं. त्याने ते हं, हं. बाजूला पडलं पाहिजे उगाच.
हां, कारण स्पर्धा परीक्षेत संयम एवढं पाहिजे, जोपर्यंत मला जॉब नाही तोपर्यंत मला संयमच पाहिजे.
हं. पाहिजे.
एखादी भरती सुटली, मारली, पुन्हा सुटला, पुन्हा आला, ह्याच्यात त्या विद्यार्थ्याचं तर टाईम जातोच आणि त्या विद्यार्थ्याचा निगेटिव्ह इफेक्ट इकडं होतो, जो रेग्युलर अभ्यास करायला.
बरोबर. हां.
हां,
म्हणजे बरेच विद्यार्थी काय करतात की भरती आली की प- पळायला लागतात, रनिंग वगैरे करतात आणि मग ते नसावं.
भरती सुट हां रनिंग वगैरे हां नसेल दिलं तर पूर्ण पूर्ण झोकून द्यायला पाहिजे.
एकतर पूर्ण झोकून द्यायला पाहिजे. बरोबर. मी पाहिले बरेच विद्यार्थी फॉर्म निघाले की मग रनिंग करतात.
हां, आता माझ्याकडेच गेल्या वर्षी आत्ताच्या भरतीला एकशे ऐंशीच्या जवळजवळ विद्यार्थ्यांनी ॲडमिशन केली.
हं. बरं.
आणि भरतीची डेट पडलेली त्याच्यातच ॲडमिशन झालं.
हां.
पण जे काय आता माझ्या आता सध्याला सात विद्यार्थी पोलीसमध्ये लागले आत्ता.
बरं, बरं. अरे वा!
हां हां सात विद्यार्थी, त्याच्यामध्ये सगळे जुने पोर आहेत, एकदम खुर्चीला चिटकून जे बसलेले पोर आहेत आणि निर प्रामाणिक मेहनत केली तेच पोर आहेत.
हं. जुनीच. हं. हं. बरं.
अशी उदाहरण मला देता येईल त्यांची.
बरं.
कारण नवीन विद्यार्थ्यांनी एकदा पडायच्या येण्याच्या अगोदरच चांगले विचार करा.
हो ना.
आपल्याला वेळ द्यावा लागेल आणि पूर्ण वेळ द्यावा लागेल.
हं.
जे पूर्वीचा काळ होता आपला, जॉब करून मी शिकत होतो, हे होतो, तो थोडं पाठीमागे पडत चाललेला आहे.
हो. पडेल, कारण स्पर्धा वाढली.
तर स्पर्धा वाढलेली आहे.
बरोबर, वेळ द्यावाच लागणार तुम्हाला स्टडी करा. काही व्यसनात तरुण मुलं जरा व्यसनात चालले तर अ, त्यांनी हां, म्हणजे थांबलं पाहिजे आणि त्यांनी भरती वगैरे याबद्दल काय सांगाल?
व्यसनावर बोलायचं सर, व्यसन तर आपल्यावर डिपेंड आहे, घरातल्या वातावरणावर डिपेंड आहे, तुम्ही परिसरात कसं राहता त्याच्यावर डिपेंड आहे.
हं, हं. हं, बरोबर.
व्यसन लावणं हे खरंच जर स्वतःच्या शरीरावर जर प्रेम असेल तर व्यसन लागायलाच नाही पाहिजे.
हं. हं.
कारण सध्याचा काळ एवढं धकाधकीचं झाले, व्यसन लावून आणखीन आपल्या शरीराची आपण हानी करत आहोत.
हं. बरोबर.
व्यसनाकडे विद्यार्थ्यांना वळायलाच नाही पाहिजे.
हं.
तर व्यसन तुम्हाला असं लागलं पाहिजे, एक तर शरीर कमाईचं व्यसन लागलं पाहिजे, देश हां देशप्रेमाचे व्यसन लागले पाहिजे.
हं. देशप्रेमाचं व्यसन लागेल. हं, हं, हं.
ज्या नाही चांगल्या गोष्टी असल्या तर आपण मिळून सगळ्या केल्या असत्या, पण चांगल्या गोष्टीने त्याच्याकडे का पोरं लवकर वळतात, हे खरंच याच्यावर एक फार मोठा विचार करण्याचं गरज आहे.
बरोबर. हं. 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 वाईट गोष्टीकडे कसं काय लवकर वळतात?
सरकारला आपल्याला लवकर वळले जातात, कारण की चांगल्या गोष्टी सर शिकतच नाही माणूस, वाईट गोष्टी लवकर आक्षेप करतात.
हं. हं. हो, लवकर कळतं त्याला.
हां हां तर व्यसनाकडे विद्यार्थ्यांनी नाही जायला पाहिजे माझ्या मते, कारण आधीच आपली कदकाठी छोटी व्हायला लागली विद्यार्थ्याची.
शिकायला लागत नाही त्याला ऑटोमॅटिक. हं. आणि हं. बरोबर आहे.
मोबाईलमुळे पोरं जेवणा गेले वेळेवर, भूक लागली गेली.
हां.
आज प्रत्येक पालक जर माझ्याकडे आला त्याचं सर मोबाईल कसं सुटेल, याचं मोबाईलपासून दूर कसं जाईल, जेवणच करत नाही.
हं. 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 बरं.
रात्री रात्र रात्रभर मोबाईलवर काहीतरी फ्री फायर खेळ काय बी खेळ, हे फार व्यसन बेकार झाले.
हां, ते एक अ, फार बेकार झाले.
पहिली दुसरीच्या मुलापासून व्यसन झाली मोबाईलची, त्याच्यानंतर पुढे ड्रिंकची हे तर पुढची सुविधा हे गोष्ट आहे.
व्यसन बरोबर. हो, हो.
त्याच्यावर बी स्वतः पालकांनी वैयक्तिक लक्ष घातलं पाहिजे.
लक्ष घातलं पाहिजे.
हां, नाही की असं शाळा कॉलेजवरच आपण सगळं टाकून द्यावं असं नाही.
म्हणजे हं, हं, हं.
पालकांनी विद्यार्थ्याच्या छोट्या मोठ्या गोष्टी कळत न कळत नजर ठेवली पाहिजे. आपला पालक आपला पाल्य कोण कोणासोबत फिरतोय, कुठं वावरतोय, बाहेर जरी शिकायला असेल तरी आपण त्याची फीडबॅक घ्यायला पाहिजे, कोणती कोणतीची माहिती घ्यायला पाहिजे.
हां.
पोरगं आपल्याला व्यसनात जायला नाही पाहिजे.
झालं पाहिजे.
मेट्रो सिटीमध्ये तर एवढं व्यसनाधीन पोरं व्हायला लागलेत.
हं. व्यसन करावं तर कशाचं केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी काय म्हणता?
सर व्यसन एवढं मोठे आहे सर, तुम्हाला सुटणार नाही असे व्यसन आहेत.
हं. हं, हं.
त्याच व्यसनाच्या जीवावर आज पोरं कितीतरी पुढे गेले आहेत.
पुढे गेले बरोबर.
सर वाचनाची चांगली व्यसन आहे.
हां, व्यसन वाचण्याचं.
आज म्हणतात एखादा जर चांगला जर एखादा रोग झाला असेल एखाद्या व्यक्तीला तर त्याला सगळ्यात जवळचं साथी किंवा व्यसन जवळचा त्याच्या मानसिकतेला थारा देणारं पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्याची मानसिकता बदलू शकते, त्याच्यावर ते मात पण करू शकतो.
हं. हं. पुस्तक आहे, ग्रंथ आहे. हां. बरं.
भरपूर व्यसन आहे.
हं.
आणि राहिलं आणखी आपल्याला आपल्या भारतात लय फार जुनी परंपरा आहे, कुस्तीसारखा गेम आहे, मल्लविद्या आहे, मल मल्लखांब आहे, आपले सुरपाट आहे, कबड्डी गेम आहेत.
हो. हं. हं. हं, मलखांब आहे. हं. हं.
सर मोडले गेले सगळे खेळ हे आपण जे खेळत होतो मोडले गेले.
हो ना. हो.
आज पोरं इथल्या इथे बसून एकमेकाला हे जॉईंटमध्ये फ्री फायर खेळायला.
बरोबर. <chuckles>
तर थोडं ग्राउंडकडे यायला पाहिजे किंवा जिथं आहे जो परिसर तिथं जायला पाहिजे, शेतीकडे जायला पाहिजे.
बरोबर आहे. हं. हं.
आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा विद्यार्थी, पालकांनी त्याला खुद घेऊन शेताकडे म्हणा की एक जंगल टूर म्हणा, एक जवळचे कुठले एखादे किल्ले म्हणा, कुठेही त्याला होईल तेवढं परिस्थितीकडे न्यायला, म्हणजे नैसर्गिक गोष्टीकडे न्यायला, तिथं तो जाणार पाहिजे.
हो. हं. हां. हं. नैसर्गिक गोष्टीकडे न्यायला पाहिजे. हां.
चलत चलत गोष्टी होणारच आहेत, पर्यावरण छान आहे, सगळ्या गोष्टी आपण त्याला सांगणारच आहेत, तिथूनच तो विद्यार्थी शिकत जाईल, कारण तिथं पालकाचं चुकतंय,
हं. हं. ठीक आहे. म्हणजे पर्यावरण हा सगळ्यात मोठा गुरु म्हणायचा आपण.
गुरु म्हणायचं. हां,
त्याच्याकडनं आपल्याला खूप शिकता येतं. पक्षी, प्राणी, झाडं वगैरे.
तुम्हाला वर्षातून तीन ऋतू भेटायलेत, प्रत्येक दिवस तुम्हाला अलग अलग वातावरण देऊन चालेल, मग इथून आपण काहीतरी शिकलं पाहिजे.
हं. आलं. हो, बरोबर. शिकलं पाहिजे. नक्कीच, नक्की. खरंच अ, खूप अ, मौल्यवान तुम्ही सल्ले या ठिकाणी किंवा मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. खूप प्रश्न आहेत, अ, खूप चर्चा आहेत, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. अ, सरांनाही काम आहे. तर अ, ज्या लोकांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट्स करा आणि नंतर त्या प्रश्नांचं आपण निरसन करता येईल. अ, सर खूप खूप धन्यवाद आणि आपण वेळ दिला आणि सगळं.
धन्यवाद सर. सर्वप्रथम सर मी शेवटी तुमचं धन्यवाद म्हणतो की आम्हाला एवढं तुमच्या प्लॅटफॉर्म बोलण्याची संधी दिली.
नाही, नक्कीच नाही.
असं ह्या आपल्या चर्चेतून काही ना काही विद्यार्थ्याला म्हणा एक दिशा मिळेल ही आशा बाळगतो.
हं. हो.
अशी आपली चर्चा नेहमीच होत राहो आणि जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा म्हणा, उद्योगधंद्याकडे विद्यार्थी वळायला पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्योगधंद्यासाठी लोक बाहेरून येत आहेत, पण इथली पिढी करणं गेली, तर उद्योगधंद्याकडे पण लोक वळायला पाहिजे.
नक्कीच. हं. वळायला पाहिजे. हो. हं. वळायला पाहिजे.
हीच आपल्या ह्या चर्चेतून मी शेवटी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.